नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर महागाई भत्त्यात मोठी वाढ, पगाराची नवीन यादी देखील जाहीर झालेला आहे. बघा, कोणाला किती पगार वाढणार, D A hike दोन हजार सव्वीस न्यूज अपडेट याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता कर्मचारी किंवा पेन्शनधारकांसाठी ही मोठी अपडेट काय आहे व सरकारचा हा मोठा निर्णय काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, महागाई भत्त्यात मोठी वाढ, पगाराची नवीन यादी जाहा जाहीर, पहा किती पगार वाढणार, D A hike दोन हजार सव्वीस न्यूज अपडेट. महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी नवीन वर्षाची सुरुवात ही अत्यंत गोड झालेली आहे. राज्य सरकारने केंद्र सरकारच्या धर्तीवर महागाई भत्त्यात म्हणजे डी ए वाढ करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला असून याचे अधिकृत शासन निर्णय म्हणजेच जी आर या ठिकाणी निर्गमित करण्यात आले आहेत. एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून लागू होणाऱ्या या निर्णयामुळे सुमारे सतरा लाख कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांना थेट फायदा होणार आहे. भत्तावाढीमुळे कर्मचाऱ्यांच्या मूळ पगारावर म्हणजे बेसिक पे आधारित एकूण वेतनात दरमहा खालीलप्रमाणे वाढ होईल. बघा, दोन हजार सव्वीस साला सर्वात मोठी चर्चा या आठव्या वेतन आयोगाची आहे. सातव्या वेतन आयोगाची दहा वर्षाची मुदत ही एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपली आहे. महागाई भत्ता पन्नास टक्केच्या पुढे गेल्यामुळे नियमानुसार इतर भत्त्यामध्येही आपोआप वाढ झाली आहे. खरं तर राज्य सरकारच्या या निर्णयामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या आर्थिक स्थितीत मोठी सुधारणा होणार आहे. या नवीन वर्षात मिळालेली ही पगारवाढ कर्मचाऱ्यांसाठी मोठे न्यू इयर गिफ्ट ठरली आहे. बघा, एकूणच या ठिकाणी अशा पद्धतीने या ठिकाणी दोन हजार सव्वीस सालात ही सर्वात मोठी चर्चा आहे ती म्हणजे आठव्या वेतन आयोगाची. या सातव्या वेतन आयोगाला दहा वर्षाची मुदत ही एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपलेला आहे. एकूणच एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून या निर्णयामुळे सुमारे सतरा लाख जे कर्मचारी आहेत त्या निवृत्ती वेतनधारकांना याचा थेट फायदा होणार आहे. या भत्तावाढीमुळे कर्मचाऱ्यांच्या पगारावर म्हणजे बेसिक पे जे आहे या वेतनात त्या ठिकाणी वाढ होणार आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण अशी जी अपडेट आहे म्हणजे महागाई भत्त्यात मोठी वाढ याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.